जेव्हा उदाहरणार्थ दोन गुणोत्तर, दोन लोकांचे दोन गुणोत्तर असतील, हे झालं आजचं, यानंतर हे झालं 7 वर्षानंतरचं, 7 वर्षानंतरचं आणि हे आजचं झालं. ठीक आहे, यांच्यातला फरक बघा, 3 याच्यामध्ये 2चा फरक आहे, 11 आणि 16 मध्ये 5चा फरक आहे. हा फरक समान करून घ्यायचा. 5 ने इकडे गुणा, 2 ने इकडे गुणा, 5 ने गुणल्यावर काय होईल, 5 त्रिक 15, 5 5 25, 2 ने खाली गुणा, 11 दुने 22, 16 दुने 32. आता बघा फरक, 15 25 मध्ये 10चा फरक आहे, 12 32 मध्ये 10, 22 आणि 32 मध्ये 10चा फरक, फरक समान झाला. यस, म्हणजे हे गुणोत्तर आणि हे गुणोत्तर बघा फक्त. आता यांच्यामध्ये फरक कितीचा बघा, वर्षांमध्ये बघा, आज आणि 7 वर्षानंतर, आणि गुणोत्तरात फरक बघा, 15 आणि 22, 15 22 मध्ये पण 7चा फरक आहे, फरक समान आला, बरोबर. 7 वर्ष म्हणजे युनिट, 15 युनिट पासून 22 युनिट म्हणजे 7 युनिट म्हणजेच 7 वर्ष, म्हणजे 1 युनिट म्हणजे 1 वर्ष, 1 युनिट म्हणजे 1 वर्ष आलं का, म्हणजे 1 वर्ष आलं. यांनी काय म्हटलं तर प्रीतीचं आजचं वय, प्रीती कुठे आहे, प्रीती आज, प्रीती इथं आहे, प्रीतीचं आजचं वय 25 युनिट, 1 युनिट म्हणजे 1 वर्ष, 25 युनिट म्हणजे 25 वर्ष, उत्तर आलं 25 वर्ष. का आलं का, उत्तर आलं 25 वर्ष.